आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे श्री संत सोपानदेव संजीवन समाधी मंदिर प्रांगण व पालखी तळ येथे तारीख 24 मे ते तारीख 31 मे दरम्यान श्री जगद्गुरु तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळा प्रित्यर्थ अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथा पारायण सोहळा होणार असल्यानं 30 मे रोजी सटाणा, मालेगाव, चांदवड तालुक्यासह नाशिक व धुळे जिल्ह्यातून संतश्रेष्ठ सोपानदेवांना 728 वर्षानंतर प्रथमच पुरणपोळीचे मांडे प्रसादासाठी धार्मिक कार्यक्रमांद्वारे ऐतिहासिक आयोजन होणार असल्यानं असंख्य भाविक आपापल्या गावातून मांडे प्रसाद पाठवणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की आळंदी देवाची येथील श्री हरिभक्तपरायण गुरुवर्य ज्ञानेश्वर माऊली कदम छोटी माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य दिव्य ऐतिहासिक कार्यक्रम होणार आहे. माऊली यांनी सांगितले की 24 मे रोजी श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पवित्र पादुका श्री क्षेत्र देहू येथून हेलिकॉप्टरद्वारे प्रथमच सासवडला आणण्यात येणार आहेत. सदर उत्सव दरम्यान पहाटे काकडा, सकाळी संगीत गाथा प्रवचन, श्री तुकाराम महाराज जीवन चरित्र कथा पारायण, सायंकाळी हरिपाठ व महाराष्ट्रातील नामवंत महाराजांचं कीर्तन होणार आहे. रात्री महाप्रसादानंतर भजनाचा कार्यक्रम होणार आहे. श्री संत सोपानदेव यांचा प्रसाद पुरणपोळीचे मांडे भोजन असून 728 वर्षानंतरच्या विक्रमानंतर 30 मे रोजी सासवड येथे लाखो भाविकांना पुरणपोळीच्या मांड्यांचा प्रसादाचा लाभ मिळणार आहे. 22 मे रोजी जायखेडा येथे हरिभक्त परायण यशोदा अक्का यांच्या उपस्थितीत कृष्णाई प्रतिष्ठान जायखेडा, वैराग्य मूर्ती तुकाराम बाबा प्रतिष्ठान गोराणे, श्री क्षेत्र भीमाशंकर येथील वारकरी संप्रदायातील भाविकांची बैठक झाली असून 29 मे रोजी सायंकाळी 4 वाजेपर्यंत नियोजित असलेल्या जिल्हा व तालुक्यातील गावांनी जास्तीत जास्त मांडे प्रसाद बनवून श्री क्षेत्र जायखेडा येथील कृष्णाई प्रतिष्ठान येथे जमा करायचे आहेत. त्या ठिकाणाहून वाहनांद्वारे श्री संत सोपानदेव मंदिर सासवड येथे पोहोच करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून धार्मिक कार्यक्रमांसह महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य: जगद्गुरू तुकोबाराय यांच्या पवित्र पादुकांचं हेलिकॉप्टरनं आगमन, 5000 वाचकांचा भव्यदिव्य संगीत गाथा पारायण सोहळा, चार पीठाचे जगद्गुरू शंकराचार्य यांना आमंत्रित करण्यात येणार आहे. श्री क्षेत्र देहू ते श्री क्षेत्र सासवड येथे ज्ञानज्योत आगमन 375 तरुणांच्या शुभ हस्ते होणार. अखंड हरिपाठ सप्ताहामध्ये 24 तास तुकोबाराय नावाचा अखंड गजर. नामवंत व अभ्यासू कीर्तनकार ज्ञानदानाची सेवा देणार. गुरुवारी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली महाराज कदम यांच्या मुखातून संत तुकाराम महाराज चरित्र ऐकण्याची संधी. 500 टाळकरी, 50 मृदुंगवादक प्रतिदिन कीर्तनाची सेवा देणार. सप्ताह काळामध्ये दररोज 25,000 भाविकांना अन्नदान. श्री जगद्गुरू तुकोबाराय कृषी प्रदर्शन इत्यादी कार्यक्रमांची वैशिष्ट्ये आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.